संस्थेत नोकरी केलेली आहे आणि ते माझं त्यांच्या आपलं सेवेत आहे आणि ते विद्यार्थ्यांचं कल्याण व्हावं ह्या उद्देशाने मी ते पुस्तक लिहिलं आहे माझी प्रसिद्धी व्हावी हा माझा उद्देश नव्हता की विद्यार्थ्यांच्या बालकांनी वाचायचं आणि वाचल्यानंतर त्यांच्या मुलांनी उच्च पदाला गव ठिक आलेली ही माझी इच्छा होती आणि बाबासाहेबांच्या संस्थेत नोकरी केल्यामुळं बाबासाहेबांची नातू यांच्या भाष्य जे माझं प्रकाशित झालं ती माझं थोर समजतो तुम्हाला काही असं विशेष तुमची अठवानेची पुस्तकं दिलेली असं तुम्ही चालतं सत्रामध्ये एक एककानं सांगा फक्त थोडक्यात मी एवढं सांगू शकेन मी बाबासाहेबच्या बाबासाहेबांच्या संस्थेत जीवपाड काम काम केलं माझ्या जीवनाचे के सोने झाले एवढं बरं याच्यामध्ये तुम्ही गुलाब फुलाचा त्याच्यामध्ये उल्लेख केलेला आहे आणि पुस्तकावर नाव पण गुलाब हे कसं सुचलं तुम्हाला हे माझं नाव गुलाब कृष्णाजी दवडे अच्छा त्यावरून मी पुस्तकाला मी ए पी जे अब्दुल कलाम आझाब यांचं पुस्तक वाचलं होतं आणि त्यानुसार मी माझं चित्र त्याच्यावर टाकलं आणि माझं नाव सुद्धा टाकलं बरं आता जनतेला काय आवाहन करणार आज पुस्तकाचं प्रकाशन झालं आहे तुमच्या पुस्तकामध्ये काय काय उल्लेख केलेला आहे जनतेने माझं पुस्तक वाचावं आणि त्यांच्या मुलाची प्रगती व्हावी पुरवणी पाहिजे सदीच्छा आहे धन्यवाद धन्यवाद तिकडे बघा اڄ سان گڏ ٿيڻ لاءِ توهان سڀني کي شڪر گذار. ٿانيو